राहाता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा. राज्यात अतिवृष्टीमुळे फुलशेतीचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे दसरा सणाला विशेष मागणी असलेल्या झेंडू फुलाची बाजारातील आवक घटल्यानं झेंडूच्या दरानं शंभरी ओलांडली आहे. दरम्यान अनेक व्यापारी ठोक स्वरूपात शेतकऱ्याकडून खरेदी करून बाजारात फुलांची किरकोळ विक्री करतात. तिथे मात्र बाजारात चांगल्याच अधिक दरानं ग्राहकांना फुले खरेदी करावी लागत असल्यानं यंदा झेंडूची फुलं महाग झाली आहेत. झेंडू हे पीक दसरा आणि दिवाळी या सणासाठी महत्त्वाचं पीक मानलं जातं. मात्र अतिवृष्टीमुळे झेंडूच्या फुलाचं आणि झाडांचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेली फुलं सडून गेल्यात. विजयादशमी निमित्त आज राहता बाजारात झेंडूच्या किरकोळ विक्रीला शंभर ते एकशे दहा रुपये इतका भाव मिळालाय. फुलांचं उत्पादन घटल्यानं बाजारातील आवक मंदावली आहे, याचा थेट परिणाम दरावर झाला असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
सर्वांना सगळ्यात पहिले विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षी दसऱ्याला आपण फुलं भरत असतो, पण अं, दरवेळेस फुलं विक्री राहते समजा दीडशे रुपये, तर यावेळेस विक्री झालेली शंभर रुपये. अं, फुलं आणायला म्हणा किंवा आपले शे- ग- शेतकऱ्यांची फुलं घ्यायला म्हणा, म्हणजे कमी प्रमाणात आणि जास्त भाव आणि विक्री कमी, असं यावर्षीचं मार्केट चालू आहे. पावसामुळं म्हणजे पूर्ण फुलांची हाल झालेली आहे. शेतामध्ये फुले सगळे असे पाण्याखाली गेलेले. पासष्ट रुपयांनी घ्यावं लागतंय आणि आता विक्री शंभर नव्वद अशी चालू आहे.
शेतकरी दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि शेतकरी म्हणून एक झेंडू उत्पादक म्हणून काय झालंय, चालू वर्षी पाऊस जास्त झाला, त्यामुळं झेंडू हे पीक आहे पूर्ण अं, पाण्यामध्ये नुकसान झाली त्याची. माझा सध्या ऑल ऑलरेडी एक एकर झेंडू आहे, त्यामध्ये अं, जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के झाडं पडून पाण्यामध्ये आज भिजता येते. आणि तरी हे आज झेंडू आहे, जे मार्केट पाहिजे ते मार्केट आज झेंडूला नाही. दरवर्षी झेंडूचा सरासरी वीस गुंठ्यात तीन टन माल निघतो दसऱ्याला, पण यावर्षी पाचशे ते सहाशे किलो माल निघालेला आहे दसऱ्याला. तर दीपावलीला पण झेंडू मार्केट अं, माल पण कमी निघतोय, पण रेट काय वाढत नाही त्यामध्ये.
मोठी नुकसान झालेले, त्याच्यामुळे फुलाचे भाव वाढलेले आहे आणि अ, माल कमी असता आ- माल कमी असल्यामुळं फुलाची रेट वाढलेले आहे. शंभर रुपये किलो हे प्रति भाव किलो माग विकून राहिले. मागच्या वर्षी आम्ही पन्नास ते चाळीस रुपये किलो विकला होता, या वर्षी शंभर रुपये किलो विकतोय. जादा होती, या वर्षी आवक कमी असल्यामुळे शंभर रुपये किलो विकतो.
राहाता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेले रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहाता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.